Murtijapur तालुका क्रीडा संकुलात राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग आणि शूटिंग बॉल स्पर्धांचा आज दिमाखदार शुभारंभ झाला. 19 वर्षाखालील 560हून अधिक खेळाडू सहभागी झाले असून जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. मूर्तिजापूर तालुका क्रीडा संकुलात राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग आणि शूटिंग बॉल स्पर्धांना उत्साहात सुरुवात झाली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य अंतर्गत आयोजित या स्पर्धांमध्ये राज्यभरातील विविध विभागांमधून 560हून अधिक खेळाडू सहभागी झाले आहेत. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते पार पडले असून अध्यक्षस्थानी आमदार हरीश पिंपळे होते. उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय सुवर्णपदक विजेती भक्ती चुंगडे हिचा सत्कार करण्यात आला, तर बॉक्सिंग खेळाडू समीक्षा सोळंके हिने दमदार खेळातून स्पर्धेची विजयी सलामी दिली. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी तालुक्याच्या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा होणे ही अभिमानाची बाब असल्याचे सांगत मूर्तिजापूर भविष्यात क्रीडा केंद्र म्हणून विकसित होईल असा विश्वास व्यक्त केला. आमदार पिंपळे यांनी क्रीडा क्षेत्रातील निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही दिली. स्पर्धेसाठी खेळाडूंची निवास, भोजन आणि सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली असून उद्घाटन दिनी झालेल्या सामन्यांमध्ये नाशिक व पुणे संघांनी विजय मिळवला आहे. पुढील 2 दिवस मूर्तिजापूरमध्ये क्रीडा रसिकांसाठी रंगतदार सामने पाहायला मिळणार आहेत.